तपस्यां कुर्वन्ति तेषां सर्वाद्यं दैवतं नारद महर्षि तस्मै प्रणामं कृत्वा इतः परं पुरकस् पुरस्कारस्य नाम नारदस्मृतिपुरस्कारः भवतु सर्वाद्य पत्रकारस्य सम्मानत्वेन इति एका प्रार्थना. आता मी मराठीत पुढचं बोलतो, मंगल झाल्याबरोबर एक मिनिट. मी एकच तरुण पत्रकार साहेब, श्रीनिवास साहेब, आपल्याला मंडलाधीश कलेक्टर पदापासून राज्यपाल पदापर्यंत राजभवनात येऊन आपला आतिथ्य घेतलेला सगळ्यात तरुण पत्रकार चौऱ्याण्णव वर्षाचा मी आहे. बावन्न ते बहात्तर, एकोणीसशे बावन्न ते बहात्तर अशी वीस वर्ष डॉक्टर नानासाहेब परुळेकरांनी ज्याला एक तार दिली आहे त्याची आपल्याला परत देणार आहे. Sending Gadgil to Bengal to bring Bengal nearer Maharashtra. सर्व पत्रकारांनी आदर्श मानावा. पत्रकाराचा धर्म राष्ट्रैक्य साधणं, राष्ट्र देवो भव हाच मंत्र असला पाहिजे. परुळेकरांनी तारेत लिहिलंय sending Gadgil to bring Bengal Maharashtra. आणि टेबलावरचे पत्रकार पी टी आयच्या अनुवाद करून बातम्या छापणारे हे म्हणाले भाषांतर आहे, गाडगीळला मी जगभर पाठवणार. त्यांनी संपूर्ण भारत, श्रीलंका, आफ्रिका, अमेरिका विमानाने सकाळच्या करताना सर्वत्र पाठवलेला पत्रकार आणि कोण असेल तर त्याला माझे प्रणाम आहे. आणि माझ्या भाग्याने संस्कृत पत्रिका जी शारदा नावाच्या पासष्ट वर्ष आहे ती दिल्लीला, अमेरिकेत सगळीकडं आठ वेळा दैनिक काढून आजच्या बातम्या संस्कृतमध्ये छापणारा आणि आकाशवाणीवर संस्कृत वार्ता देणारा अन्य कोण असेल तर त्याच्या चरणारविंदी मिलिंदायमान म्हणतो. आणि पत्रकारिता हा शेवटच्या क्षणापर्यंत जगायचा धर्म आहे, निवृत्ती होईपर्यंत नाही, शेवटच्या श्वासापर्यंत आपण पत्रकार म्हणजे जनतेचे सेवक आहे. जे चिंतिलं, जे आचरणात आणलं, जे लोकांना सांगितलं ते शेवटच्या श्वासापर्यंत आपण पत्रकार धर्म पाळावा, हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. याखेरीज अन्य धर्म मी मानत नाही. राष्ट्र देवो भव एवढं सांगून मी आपली श्रीनिवास पाटील आणि श्रीपाल सबनीस दोघांचंही सर्वाद्य श्री शब्दात आहे. आणि श्री म्हणजे लक्ष्मी, श्री म्हणजे वैभव, श्री म्हणजे संपन्नता, उदारता, त्याची खाण आपण दोघं आहात. आपल्या हातून आम्हाला महालक्ष्मीचा आपण प्रसाद दिलात. आम्ही आपले निरंतर पत्रकार विश्वऋणी आहे असं सर्वातर्फे मी आपल्याला धन्यवाद देतो. नमो नमः.
पंडितजी, धन्यवाद. यानंतर मी.